ओके टू द ऑफ कारण वरच डिपेंड आहे न्यूटनचा पहिला याच्यावर डिपेंड आहे इनर्शियावर म्हणून तुम्हाला हा कन्सेप्ट क्लिअर व्हायला पाहिजे इनर्शिया कोणता कन्सेप्ट क्लिअर व्हायला पाहिजे तुम्हाला बाय इनर्शिया म्हणजे काय तर तुम्हाला मराठीतून काय सांगितलं मी प्रत्येक वस्तूमध्ये अंगभूत असलेला नैसर्गिक हा गुणधर्म ज्याच्यामुळे ती वस्तू स्वतःची असलेली अवस्था बदलायला विरोध करते स्वतःहून ती स्वतःची अवस्था बदलत नाही आयत त्याच परिस्थितीमध्ये राहते गतीमध्ये असली तर गतीमध्येच राहते स्थिर असेल तर स्थिरच राहते हा जो गुणधर्म आहे जगात प्रत्येक वस्तू मात्र त्याला जडतो असे म्हणतात मराठीमध्ये आता आपण त्याला इंग्रजीमध्ये बघूया ठीक आहे सायन्समध्ये ओके मागे म्हणा Inertia. Inertia. The inherent property of the body. inherent property of the body. The inherent property of the body. The property of the body. By the virtue of which. By the virtue of which, the inherent property of the body. The inherent property of the body, body. By the virtue of which. By the virtue which. It opposes to. It opposes to. Change its position. Change. Apologies to, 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 to change its original position. Change its original position is four. Is four. Energy of the body. Energy of the body. By the inherent property of the body. The inherent property of the body. By the virtue of which, By the virtue which, of which it apologises to change its original position. To change its original position is four. बॉडी इनर्शिया ऑफ द बॉडी इनहेरेंट प्रॉपर्टी ऑफ द बॉडी बाय द व्हिच बाय द व्हिच इज अपोजेस टू चेंज इट्स ओरिजिनल पोजीशिन ओरिजिनल पोजीशिन इज कॉल्ड इट्स कॉल्ड इनर्शिया ऑफ द बॉडी अदर थोडस स्टॉपवर माझ्या नंतर ड्यूटी बनतो दिस इनहेरेंट प्रॉपर्टी ऑफ द बॉडी बाय द व्हिच इट अपोजेस टू

ओरिजिनल सॉरी डाइनरेर प्रॉपर्टी ऑफ द बॉडी डाइनरेर प्रॉपर्टी ऑफ द बॉडी बाय बाय द वर्चु ऑफ रिच बाय द वर्चु ऑफ रिच अपोजिट्स इडवर्स चेंज रेट टू चेंज रेट ओरिजिनल पोजीशन ओरिजिनल पोजीशन इज वन एक्स फाइव इनर्शिया ऑफ द बॉडी इनर्शिया ऑफ द बॉडी फॉर एग्जांपल फॉर एग्जांपल द कार इज मूविंग द कार इज मूविंग कंटिन्यूस टू मूव कंटिन्यूस टू मूव तो सतत फिरत रही

कि चेयर आहे किंवा वाटेत पडलेला दगड वर्षानुवर्ष आपण बघतो सरवसे वर्ष वाटेत पडलेला हा जो दगड असतो वर्षानुवर्ष आपण बघतो तो दगड तिथेच राहतो स्टेबल राहतो बरोबर आहे इकडे तिकडे झालेला बघितला आपण नाही स्वतःहून त्याच्या कधी मनात आटलं असेल असं का विरार्चु से आय हॅव टू चेंज माय पोझिशन कधीतरी त्याला वाटलं असेल की करू सर्चच्या ज्ञान संस्कारला करला फॅनच्या खाली बसू आपण वाटला असेल नाही कारण तो स्वतःची अवस्था कधी बदलत नाही आहे त्या स्थितीमध्ये स्टेबल आहे स्थिर आहे स्टेबलच राहील मोशनलेस राहील हा जो त्याचा गुणधर्म आहे त्या दगडाचा हाच गुणधर्म त्या प्रत्येक वस्तूला लागू पडतो त्या स्टेबल आहे तो दॅट इज कॉल्ड एस इनर्जिया पुन्हा एकदा समज इनर्जिया असं कोणी आहे त्याला इनर्जिया नाही समजता कळाला रमान यस the, the inherent property, property of the body by the virtue of which the the virtue of it, it, approaches, it, approaches, it changes to change its original, original position, position is called nature of the body

स्टार्ट डयर्स ऑल ऑफ यू क्लोज योर आईज जस्ट रिवाइज इन योर माइंड रिवाइज करा तुम्ही तुमच्या मनात ये बाय इन योर माइंड आर रेडी आर रेडी 1 2 3 स्टार्ट डयर्स ऑल ऑफ यू

पोपटपणची केली आहे आपण पण आधी समजून घेतलाय नंतर आपण पोपटपंची केली ओके व्हॉट इट येस चलो आगे जाईल